हाय फ्रेंड्स, आज शर्विल चालला आहे स्वामी समर्थांच्या केंद्रात. स्वामींकडे जात असताना आम्हाला तिथे एक मांजर दिसली. मांजर पाहता क्षणी शर्विल खूप खुश झाला आणि तिच्या पाठीमागे पळत गेला. तिला शोधत होता तो इकडून तिकडे. त्यानंतर तो जिकडे मांजर गेली तिच्या पाठीमागे गेला. मी रस्त्यावरती मी त्याच्या पाठीमागे जाऊन त्याचा व्हिडिओ काढला. नंतर मी रिटर्न आले रस्त्यावरती जाण्यासाठी, पण तो काय तिथून यायला तयारच नव्हता. नंतर परत मी त्याला घेऊन आणण्यासाठी गेले तर मी तिथं पाहिलं एक ब्रह्मकमळ त्याची कळी आलेली होती. ते पाहिल्यावरती मी ते पण शूटमध्ये घेतलं आणि पुन्हा आम्ही रस्त्याने चालू लागलो. त्यानंतर शर्विल पळत होता आणि म्हणत होता जय जय बाप्पाला जायचं. तुम्ही पाहू शकता तो किती फास्ट पळत आहे ते. केंद्र केंद्राची आत्ताच म्हणजे स्थापना झालेली आहे, त्याच्यामुळे अजून बरंचसं काम राहिलेलं आहे. हळूहळू एक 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 करत आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे स पुढचा सभा मंडप तयार झालेला आहे. त्यानंतर आम्ही आतमध्ये जाण्या अगोदर त्याला सांगितलं मी की तुझे सँडल काढून ठेव. तो सँडल काढत होता. सँडल काढून झाले की तो लगेच पळत आतमध्ये गेला. स्वच्छता चालली होती इथे स्वामींची. गेल्या गेल्या त्याला तिथे खडी साखर दिसली, तो ते खात होता. केंद्र नवीनच असल्यामुळे बाकीच्याही मूर्ती स्थापित करायच्या राहिलेल्या आहेत. फक्त एक रुद्र आणि छोटीशी स्वामींची मूर्ती आहे आणि एक मोठा फोटो. तोपर्यंत शरूचं खडीसाखर खाणं चालूच होतं. जय जय बाप्पा जय जय बाप्पा करत तो वरती चढत होता. नंतर तो दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेला. डोकं खाली टेकून पहा कसं कशा पद्धतीने तो दर्शन घेत आहे. त्यानंतर तिथून आम्ही बाहेर आलो.
त्यानंतर घरी जाताना त्यांनी स्वामींच्या सेवेकरी ज्या ताई होत्या त्यांना बाय केलं. पुन्हा खडीसाखर घेतली आणि आम्ही घरी निघालो. तर तो बोलला की घरी नको मम्मी, इकडे मला खेळू देत थोडंसं. त्यानंतर मग मी पुढचा जो सभामंडप आहे त्याच्या साईडचे झाडे वगैरे पाहाय पाहायला आम्ही गेलो. तो खूप खुश होता, त्याला मस्त वाटत होतं बाहेरच्या फ्रेश वातावरणात. अशा प्रकारे सभामंडप आहे, त्याचंही अजून काम बरंच बाकी आहे, हळूहळू कंप्लीट होईल ते पण. नवीन केंद्र असल्यामुळे प्रत्येक गोष्टीला थोडासा टाईम लागत आहे, पण हळूहळू तेही कंप्लीट लवकरच होईल. त्यानंतर शर्विल म्हणत होता, मम्मी मला इथे बसव वरती, पण मी नाही बसवलं. नंतर आम्ही घरी निघालो. गेटच्या बाहेर गेल्यानंतर त्याला समोरून एक डॉग दिसला. नंतर आम्ही दुकानात आलो. दुकानात आल्यानंतर शर्विलचं चाललं होतं काय घ्यायचं काय नाही पाहायचीच घाई चाललेलीच होती त्याची. नंतर काका गेले आणि त्यांनी लॉलीपॉप आणून दिलं. Thanks for watching this video.